नवी मुंबईत मनसेचं खोट्या मतदारांविरोधात प्रदर्शन नवी मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आयोजित खोट्या मतदारांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन मनसेचे नेते अमित ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झालं या प्रदर्शनाद्वारे मनसेचे निवडणूक आयोगाने मतदार यादीत केलेले उघडकीस आणले आहेत प्रदर्शनात एकाच घरात अनेक मतदार वडील आणि मुलाचं नाव वेगवेगळे एकाच पत्त्यावर शेकडो मतदारांची नोंदणी अशा धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत अमित ठाकरे यांनी प्रदर्शनातील घोळ प्रत्यक्ष पाहून निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर संताप व्यक्त केलाय तसेच आगामी निवडणुकीत दुबार आणि खोटे मतदार होऊ देणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय निवडणूक आयोगाला नेमकी एवढी घाई कशाची अमित ठाकरेंचा सवाल मतदार यादीत गोंधळ तरीही निवडणुकीची घाई का अमित ठाकरेंचा आयोगाला सवाल निवडणुका प्रामाणिकपणे झाल्या पाहिजेत अमित ठाकरे म्हणाले सेंटर नाही जे बघतील जे बोलतील त्यांच्याशी मी बोलतो मला असं कॅमेराकडे नाही बघतली हा मग तुम्ही या पाहिजे त्यांनी इकडे या खूप वाईट वाटत मी ऑनेस्टली मी सगळं बघताना मी मी बोललो तसं की हे पहिलं एक्झिबिशन आहे ज्याचं उद्घाटन करताना मला वाईट वाटतंय Uh, सगळे बघताना मी कन्फ्युज झालो की कुठे काय घोळ आहे मी आमच्या सहकार्यांच्या घरावर काही लोकांचे नाव नोंदवले गेले महानगरपालिकेच्या आयुक्तांवर आयुक्तांच्या घरावर नाव नोंदवलं सुलभ शौचालयाचं नाव बघितलं तुम्ही तुमचं धर्माचं पण हे क्लिअर झालं असेल काही लोकांना जे होतं ते त्याच्यामुळे हा घोळ धर्म जात ह्याच्या खूप पलीकडचा आहे आणि मला वाटतं की ह्याला खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे आम्ही तर घेतोच पण निवडणूक आयोगाने पण घेतलं पाहिजे एवढे पुरावे दिल्यानंतर पण त्यांना कुठची तरी घाई लागली आहे की निवडणुका लावायची ती घाई मला काय हे हळूहळू कळत आलंय की कोणाचा दबाव असू शकतो पण ज्यांचा दबाव आहे त्यांचे पण काही आमदार येऊन बोललेत मला वाटतं की काल राहुल गांधींनी पण एक काल काल का परवा की एक ब्राझीलियन जनता पक्षाचे एक कार्यकर्ता आहे जी हरियाणामध्ये येऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करून गेली तर मला हे हा घोळ जो आहे मग त्यांच्याकडनं चुका झाल्या असतील की ब्राझीलियन भारतीय वगैरे मला कळत नाहीये पण हा घोळ जो आहे कुठेतरी थांबला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने कुठेतरी सिरियसली घेतलं पाहिजे आता वाटायला लागलंय कारण लोकसभेला हे वाटत नव्हतं पण ज्या प्रकारे विधानसभेनंतर कळायला लागलं की एक शहाण्णव लाख मतदार दुबार मतदार जे महाराष्ट्रात घुसवले गेलेत म्हणजे छत्तीस हजार तर मला वाटतं राजू दादांच्या मतदारसंघातच सापडले त्यातले आतापर्यंत याच्या पुढे अजून किती सापडतील माहिती ना दुबार मतदार म्हणजे तुम्ही रांगेत उभे असताना तुमच्या पुढे कोण आहे मागे कोणे हे जर तुम्हाला माहितीच नसेल जर तो कोणीतरी बाहेर नाही आता माहीम दादर मध्ये माझ्याच्या दोनशे लोक सापडली गेली जे ऑलरेडी मृत पावले त्यांचे नाव अजूनही मतदार यादीत आहेत त्यांच्या जागेवर कोण येत हे आपल्याला माहिती तर पाहिजे त्या प्रेस कॉन्फरन्स बद्दल मला बोलायचं की ज्या पत्रकारांनी त्यांना स्पष्टपणे विचारलं ना त्यांचे तर पहिले अभिनंदन कारण ज्या प्रकारे तो माणूस एस आहे त्याच्याकडे उत्तरं नव्हती तो महाराष्ट्र निवडणुकीचं आयुक्त आहे त्याच्याकडे उत्तरं नव्हती तुम्ही निवडणूक घाईघाईत लावताय तुम्हाला पत्रकार प्रश्न विचारतात त्याची उत्तर नाहीये तुमच्याकडे हा विषयच मला कळला नाहीये की कुठची घाई आहे तुम्हाला अशी आयुक्त आहेत त्यांच्या नावाच्या मी ना मी त्या दिवशी त्यांची प्रेस कॉन्फरन्स पण बघितली आणि मी जे विरोधी पक्षांबरोबर मी राजसाहेबांबरोबर भेटायला गेलेलो ती बैठक पण मी बघितली त्याच्यात पण ते एकमेकांवर ढकलत होते आणि या प्रेस कॉन्फरन्स मध्ये पण त्यांच्याकडे उत्तर नव्हती ते एकमेकांवर ढकलत होते त्याच्यामुळे ते काय बोलतात ना ह्याला मी आता महत्वच देत नाही दुबार मतदार मतदान करू शकणार नाहीत ह्याची काळजी आम्ही आता घेतो केंद्रीय निवडणूक आयोग पण होते त्या दिवशी म्हणून तर ती दुसरी बैठक झाली दोघेही होते ना राज्याचे पण होते केंद्राचे पण होते दोघेही एकमेकांवर ढकलत होते त्या दिवशी म्हणून मी आदित्यजींना विचारलं माझ्या बाजूला बसलेले हे काल पण हेच झालं का तर ते बोलले की हेच झालं म्हणून तर केंद्रातल्या माणसाला बोलवून घेतलं ते दोघेही एकमेकांवर ढकलत होते आणि आता तुम्हाला वस्तुपरिस्थिती समोर आली आहे तुमच्या एवढी कुठची काही तुम्हाला कळतंय घोळ आहे मतदार यादींमध्ये तर थांबा ना हे आपल्या निवडणुका किती पुढे गेल्या आहेत मुंबई महानगरपालिका नवी मुंबई महानगर कधी कधी व्हायला पाहिजे पाच वर्ष अजून एक सहा महिने थांबून जर तुम्ही मतदार यादी मध्ये सुधार आणलात जर विरोधी पक्षांना जर त्याची ट्रान्सपरन्सी दिलीत पारदर्शकता दिलीत तर प्रॉब्लेम काय बरं सोळा सोळा पंधरा पंधरा हजार आम्ही मतदार तुम्हाला सांगतो की दुबार आहेत त्यातले तुम्ही शंभर लोक बाहेर काढताय त्यामुळे हे खूप <laughs> क्लिअर गोळ झालंय त्यांना पण कळलंय आम्हाला पण कळले आणि कोण करतंय ते पण आम्हाला कळलंय त्याच्यामुळे दुबार मतदार होऊन देणार नाही ही आमची एकच भावना आहे मला वाटतं हा विषय जास्त महत्वाचा आहे हा आपल्या लोकशाहीचा विषय त्याच्यामुळे हा क्लिअर झाल्यावर पुढचे विषय घेऊ आपण हे जर तुमचे जेव्हा तुमचे स्कॅम किंवा काही होतं किंवा कोण कुठचा नेता चुकतो मतदारांना अधिकार असतो त्यांना घरी बसवायचा तो, तो अधिकारच तुम्ही जर हिसकावून घेतलात तर पुढे आपण कुठच्या हे तुम्ही लोकशाही नंतर हुकुमशाही मध्ये गेलात तर तुम्ही मला फक्त प्रश्न विचारत बसाल असा असा स्कॅम झाला याच्यावर पुढे बोलायचं काय ह्याचा फायदा कोणालाही होत असेल ह्याचा फायदा हे दुबार मतदार घुसवलेत म्हणजे मतदार घुसवलेत ते कोणाला मतदान करतात आपल्याला माहित नाही पण जे घुसवतात मला वाटतं की त्यांनाच करत असते त्याच्यामुळे त्यांना करत असतील आम्हाला करत असेल कोणालाही करत असेल दुबार मतदारांना थांबवलंच पाहिजे दोन दोन ठिकाणी मतदान करतायत पाच पाच ठिकाणी मतदान करतायत कुठून वेगळ्या राज्यात नेऊन मतदान करतायत म्हणजे काय फायदा कोणाना कोणा तरी होतोय ना आणि होतो तो फायदा कशाला झाला इकडचे ओरिजिनल मतदार काय मेलेत का मग मेले आपण तुम्ही आम्ही काय करायचं तुम्ही पत्रकार आहात मी राजकारणी आहे पण त्याच्या आधी आपण मतदार आहोत ना आपल्याला हक्क आहे कि ह्या राज्यात ह्या देशात काय झालं पाहिजे याच्यासाठी मतदान करायचं बाकीच्या कोण ठरवणार मी तुम्हाला ऑनेस्टली सांगू मला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायचे पण मला आजच्या विषयापासून भरकटायचं नाहीये मला खरंच बोलायचं होतं गजाननजींनी त्याची उत्तम प्रेस कॉन्फरन्स घेतली आम्ही सांगितलंय आमचा स्टँड आधीपासून क्लिअर आहे की भूमिपुत्रांना पहिल्यापासून प्राधान्य मिळालं पाहिजे पण मला आजच्या विषयापासून भरकटायचं नाहीये आम्ही इकडे जन्मतो आम्हाला पहिलं प्राधान्य मिळालंच पाहिजे प्रत्येक राज्याची ही भूमिका आहे दक्षिणेतले राज्य बघा पॉलिसी असेल नियम नसेल तरी ते राबवून घेतात ती धडक घेऊ पण त्याच्या आधी निवडणुकींच्या ह्याच्यावर आम्हाला पारदर्शकता आली पाहिजे नाही तर आम्ही रस्त्यावर तर आंदोलन करतच राहू आम्ही आमची सत्ता तसं राजसाहेब बोलले रस्त्यावरच आहे पण शेवटी ती केंद्रात गेली राज्यात गेली किंवा महानगरपालिकेत आली तर काय होऊ शकतं हे तुम्हाला पण माहिती आहे काम करणं किती सोपं जातं हे तुम्हाला पण माहिती आहे आम्ही काय लढून केसेस घेऊ आम्हाला काही इशू नाही आहे पण शेवटी ज्या निवडणुका होतात त्या पारदर्शकतेने प्रामाणिकपणे झाल्या पाहिजेत तेवढी आमची मागणी आहे

ह्या विरोधी पक्षाचे सगळ्यात मोठमोठे नेते येऊन त्या निवडणूक आयोगाला सांगत होते की आमच्या मतदारसंघात काय झालं हो एवढा मोठा मोर्चा निघाला त्याच्यावर दखल नाही घेतली त्यांनी आता नगरपालिका आणि हे काय काय जाहीर केलं तुम्ही काय बोलताय तुम्ही आता आमच्याकडनं अपेक्षा ठेवा बाकी कोणाकडनं अपेक्षा ठेवू नका बस आता मतलब नहीं नहीं नोट ममसी जो लड़ा है